नमस्कार मी कोमल गवस गुड न्यूज महाराष्ट्र कार्यक्रमात आपलं स्वागत कधी कधी आवड म्हणून तर कधी समाज ही लक्षात घेऊन शिक्षण तंत्रज्ञान शेती अशा विविध क्षेत्रात समाजोपयोगी कार्य घडत असत मग ती गट शेती असो पाण्याविषयक एखादा प्रकल्प असो किंवा एखादा व्यवसाय असो यामुळे अनेकांच्या आयुष्यात परिवर्तन घडून येतं आजच्या भागात अशीच काही प्रेरणादायी कार्य आपण पाहणार आहोत त्यापूर्वी पाहूयात आजच्या भागाची छोटीशी झलक धनगर समाजाला स्थिर आयुष्य देण्यासाठी बुलढाण्यातल्या दादाराव हटकर यांनी सुरू केला बंदिस्त मेंढी पालनाचा व्यवसाय शेतीतही राबवले विविध प्रयोग सतत फिरता आयुष्य जगणाऱ्या धनगर समाजाच्या आयुष्याला प्रकाश वाट दाखवली ती बुलढाणा जिल्ह्यात खामगाव तालुक्यातील हिवरखेड इथल्या दादाराव हटकर यांनी पिढ्यान पिढ्या मेंढी पालनाचा व्यवसाय करणाऱ्या दादाराव हटकर यांनी आयुष्य जगण्यासाठी शेती आणि शिक्षण महत्वाचं आहे हे ओळखून मेंढीपालन व्यवसाय त्यांनी परिवर्तित केला याचा फायदा हिवरखेड परिसरातील सर्व धनगर समाजातील कुटुंबांना झाला आहे जोड व्यवसाय म्हणून त्यांनी डोंगराळ भागात शेतीमध्ये वेगवेगळे प्रयोग करत तुरीचं वाण विकसित केला आहे त्यांच्या कार्याची दखल घेत त्यांना कृषीरत्न पुरस्कारांनी गौरवण्यात आला आहे जाणून घेऊयात याविषयी या धनगर समाजाचा मेंढपाळ हा पारंपरिक व्यवसाय आहे ज्यामध्ये ते मेंढ्यांचे मोठे कळप घेऊन एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जंगलामध्ये फिरतात जेणेकरून जनावरांना योग्य चारा मिळेल मात्र या व्यवसायामुळे धनगर समाज शिक्षण तसंच इतर सामाजिक सुविधांपासून लांब राहत असल्याने त्याची प्रगती होत नाही हीच बाब ओळखून बुलढाणा जिल्ह्यात खामगाव तालुक्यातील हिवरखेडच्या डोंगराळ भागात दादाराव हटकर यांनी अर्धबंदिस्त आणि बंदिस्त, बंदिस्त मेंढी पालनाचा व्यवसाय सुरू केला सन दोन हजार मध्ये खामगाव तालुक्यातील अतिदुर्गम अशा हिवरखेड आणि कोंटीच्या डोंगराळ भागामध्ये पंचरत्न नावानं बंदिस्त अर्धबंदिस्त मेंढी शेळी पालन फार्म सुरू केलं शेळीचं दूध मेंढ्यांचं लोकरीचं तसंच शेळ्या आणि बोकड्याचं मांस उत्पादन होऊन त्यांना आर्थिक उत्पन्न चांगलं तर मिळालंच शिवाय गावातून होणारं स्थलांतर मोठ्या प्रमाणात थांबलं सोबत धनगर समाजातील कुटुंबातील मुलं मुली शाळेत जाऊन शिक्षणाच्या प्रवाहात आली व्यवसाय है भेड़ बकरी पालने का वो पीढ़ी जात हमारे पूर्वजों का है और वो घूमते घूमते सब जंगल में घूमते घूमते रहते थे गांव में नहीं रहते थे तो उसमें शिक्षण नहीं होता था बच्चों के नहीं शिक्षण नहीं होता था वो देख के मैंने मैं ऐसा निर्णय लिया कि आप उन जब ऐसे घूमते रहेंगे तो अपने बच्चे कैसे पढ़ेंगे अपना खाने का पीने का रहने का कुछ भी इंतजार होता नहीं अपन करना क्या मैंने ये सोच के दो में ये अर्ध बंदिश बंदिस्त बंदिश वो फार्म खड़ा करे ये अत मेरे बच्चे भी सब बच्चे बच्चे सब ग्रेजुएट हो गए शिक्षण भी अच्छा हो गए और वो फार्म भी जागो पर है तो वो अर्धा बंदिस्त बंदिस्त वो चालू करे तो उसको भी इक्कीस साल हो गए चालू करने को अभी अच्छा है संपूर्ण महाराष्ट्रात गावोगावी फिरून हटकर यांनी आपला प्रयोग सर्वदूर पसरलेल्या धनगर समाजाकरता सिद्ध करून दाखवलाय तसंच मेंढरांची आणि शेळ्यांची भटकंती थांबल्यानं त्यांची क्षमता सुद्धा अधिक वेगानं विकसित होते यासोबत जोड व्यवसाय म्हणून हटकर यांनी पपई चिंच या वनस्पतींसह तुरीचं वाण विकसित केलं ज्यामुळे शेतकऱ्यांना तूर पिकाचं अधिकचं उत्पन्नही घेता आलं गावोगाव गाव भटकंती करून मेंढपाळ व्यवसाय करणाऱ्या धनगर समाज बांधवांनी दादाराव हटकर यांच्या प्रयोगशील उपक्रमाचा आदर्श घेतल्यास त्यांना भावी जीवनात नक्कीच फायदा होऊ शकतो हे निश्चित दूरदर्शन बातम्यांसाठी सचिन ठाकरे बुलढाणा